सदस्य महेश लांडगे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आता तुम्ही पाच सहा जण ऐकायला आहेत, ते ऐका, जोरात ऐका. मी दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर माझा मत मांडण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. तीन दिवस झाला आम्ही आता हे पाच सहा जण राहिलो, तीन दिवसापासून आम्ही प्रतीक्षेत आहोत आमचं मत मांडण्यासाठी. थोडा आपल्या आपलं खऱ्या अर्थाने धन्यवाद दिलं पाहिजे आणि विशेषतः कॅबिनेट मंत्री आमचे मित्र रवी भाऊंचं, कारण आम्हाला आम्हाला सगळ्यांना ऐकायसाठी तुम्ही दोघंच थांबलेला आहात इथं. आणि आमची नावं ज्या प्रतोदांनी दिली ते मला वाटतं एक एक झोप पण त्यांची झाली असेल, जेवण झालं असेल, झोप झाली असेल, बिचारे हे सगळे लोक थांबलेले आहेत. आमचा प्रामाणिकपणा काय, आम्हाला काय सांगायचं, आम्हाला काय सांगायचं, आम्हाला मराठा समाज, ओबीसी समाज, एस सी समाज, एन टी समाज हे सगळे समाज एकत्र राहिले पाहिजे. मुद्दाम होऊन, कारण बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या का घडल्यात याचंच अजून आजपर्यंत महाराष्ट्राला कळायला नाही. देव, देश, धर्म याच्यासाठी, याचं संरक्षण करण्यासाठी मराठा समाजाचा इतिहास सांगितला जातो. नेहमी मी मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस आदरणीय जरांगे पाटलांनी आज आंदोलन चालू केलं त्या दिवसापासनं थोडे दिवस गेल्यानंतर त्याला एक वेगळं वळण मिळालं. ओबीसीचं आरक्षण त्यातलं मराठा समाज मागतोय अशा पद्धतीचं एक वातावरण त्या ठिकाणी तयार करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर आरोप बरेच झाले, सत्ताधाऱ्यांना झाले, मुख्यमंत्र्यांना झाले, उपमुख्यमंत्र्यांना झाले. पण माझं असं म्हणणं आहे ओबीसी समाजाच्या नेत्यांना सुद्धा आणि आमच्या मराठी समाज मराठा समाजाच्या नेत्यांना सुद्धा, देवेंद्रजींचं एक स्टेटमेंट दाखवा की त्यांनी असं सांगितलं की ओबीसीचं कमी करून मराठ्यांना देणार आहे, असं एक स्टेटमेंट दाखवा. मुख्यमंत्र्यांचं दाखवा, भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याचं दाखवा, किंबहुना आम्ही बसलो इथं पक्ष सत्ताधारीमध्ये, अशा एकाही भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं कुठल्याही समाजाचा आमचा आमदार असेल त्याचं स्टेटमेंट दाखवा की त्यांनी असं म्हटलं की आम्ही ओबीसीचं कमी करून मराठ्यांना देणार आहे, असं एकही स्टेटमेंट दाखवा. लेखी दाखवा, ऑन पेपर दाखवा, मीडियावर दाखवा, कधी कुठेही दाखवा, सभेत दाखवा, कुठेही नाही. पण हा संभ्रम निर्माण करणारी एक टीम जी आहे ना या महाराष्ट्रात कार्यरत आहे, ती टीम जी आहे तिच्यापासून सावध राहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही लहानाचे मोठे झालो, शाळेत असताना आम्ही एक प्रार्थना म्हणायचो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
दहावी नंतर कळायला लागलं आपण कुठल्या समाजाचे आहोत. ग्रॅज्युएट झाल्यानंतर कळायला लागलं की आपल्याला नोकरी मिळणार का नाही मिळणार, आपल्याला टक्के किती पाहिजेत याला बिलकुल महत्व राहिले नाही त्यावेळेस आम्हाला. अध्यक्ष महोदय, ही जी एक प्रथा, ही हे जे एक संशयाचं जे काही बीज आहे, हे ज्या महाराष्ट्रामध्ये पेरणारी काही एक मनोवृत्ती आहे, ही फार फार वाईट आहे. मी लहानपणापासून तर आतापर्यंत माझ्याबरोबर सगळ्या समाजाची लोक भावासारखी राहतात. माझ्या घरात दुःख झालं तर त्यांच्या घरात दुःख होतं, माझ्या घरात कुठला आनंदाचा सोहळा असेल तर त्यांच्या घरात आनंदाचा सोहळा होतो. आज सुद्धा आम्ही एकत्र लहानाचे मोठे जातो, आम्हाला वाटत नाही की आम्ही ओबीसी ए, ओपन ए, S C A, S T A असं वाटतच नाही. पण ह्या महाराष्ट्रामध्ये आता एक राजकारण करण्याची फार मोठी एक आदत, कुठल्याही कामात कुठल्याही कारण असलं, कुठलंही हेतू असला, त्याचा मला फायदा झाला पाहिजे, माझ्या पक्षाला फायदा झाला पाहिजे, मला राजकारण करायचं, एवढाच डोक्यात विषय, बाकी काहीच नाही. अध्यक्ष महोदय, तीन दिवस आम्ही भाषण ऐकतोय सगळेजण, तीन दिवस झालं, आता चौथा चालू झाला, त्यात आता चौथ्याला मी सुरुवात झालं समजा, आपण दोघं झालो, पण तीन दिवस अगोदर ज्यांचं ज्यांचं भाषण ऐकलं त्याच्यामध्ये सगळे म्हणायचे राजकारण करायचं नाही, राजकारण करायचं नाही, राजकारण करायचं नाही. आणि प्रत्येकाचं तुम्ही ते हेच होतं ना आपल्याकडं, काय म्हणतो आपण त्याला, नाही नाही हे पटलावर येतं ना, ती भाषणं सगळी वाटला. कधी कधी जरांगे पाटलांचं मला फार कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी बरं झालं यातल्यापैकी कुठल्या नेत्याला स्टेजवर बोलावलं नाही. याच्यातलं जर स्टेजवर कुठला नेता बोलावला असता ना तर आतापर्यंत काय झालं असतं सांगता येत नाही. इतकी भडकावी भाषणं केली, पण सगळे परत शेवटला म्हणायचे मराठ्यांना पण आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसींना पण मिळालं पाहिजे. मग याच्या विरुद्ध हाय कोण? मी देवेंद्रजींना प्रश्न विचारला एक दिवस, असं बसलो होतो, म्हणलं देवेंद्र भाऊ, हे दोन हजार एकोणीसला अठराला एकोणीसला तुम्ही आमच्या समाजाला आरक्षण दिलं, विधेयक आणलं, सगळ्यांनी एकमुखाने मंजूर केलं, आणि मग तरी सुद्धा तुमच्यावर का आरोप होतात? त्यावेळेस त्यांनी एक आपली मराठीतली म्हण येते म्हणले होते. काय म्हण म्हणले होते, काय म्हणले होते आपल्या मराठी समाजात असं मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. साठ साठ सत्तर वर्ष ज्यांनी राज्य केलं, ज्यांनी सरकार भोगलं, सरकार म्हणजे स्वतः आपण सरकार असं वागले, त्यांनी काय दिलं नाही, पण ज्यांनी दिलं त्याच्यावर आरोप लगेच होतात.
अध्यक्ष महोदय, मी काही उदाहरणं पण देऊ शकतो की आत्ता मध्यंतरी एक मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये असं दाखवण्यात आलं की मराठा समाज देशमुख, पाटील, जागीरदार, अमुक तमुक फलानं हे सगळं सांगितलं, पण मराठा समाजाबद्दल फक्त अन्याय किती केला आमच्यावर. म्हणजे जुन्या काळी, आता आम्हाला तर आठवत नाही, जसा माझा जन्म झाला तसा मी सगळ्या समाजात राहतो, सगळ्या समाजाचे लोक माझ्याबरोबर राहतात, मी राहतो, त्यांच्या घरी जातो, जेवतो, राहतो, खातो, आम्ही सगळं करतो, मित्र म्हणून राहतो, भाऊ म्हणून राहतो. आता काय झालंय, मराठा समाजाने अमुक केलं, मराठा समाजाने तमुक केलं, मराठा समाजाने असं केलं, मराठा समाजाने तसं केलं. मी काही उदाहरणं देतो ना, मराठा समाजाची एक चांगली पण उदाहरणं आहेत, ती पण देतो ना मी तुम्हाला. आणि काय वाईट परिस्थिती जर राहते आमच्या आमचा मराठा समाज, ते पण समाजा महाराष्ट्रापुढे आलं पाहिजे. काल परवा मी एक मुख्यमंत्र्यांकडे गेलो दोन तीन वेळा, दोन दोन तीन दिवसापूर्वी मागच्या अधिवेशनामध्ये एक लक्षवेधी मांडली होती. आमच्याकडे प्राधिकरण ॲक्वायर झालं एकोणीसशे बहात्तरला, दुसरा दुसरा टप्पा झाला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला. एकोणीसशे बहात्तरला ज्यावेळेस प्राधिकरण ॲक्वायर झालं, त्या प्राधिकरणाला एकोणीसशे बहात्तरला ज्यांच्या जमिनी गेल्या ती होती एकशे पाच कुटुंब. किती होती अध्यक्ष महोदय? एकशे पाच कुटुंब. आज खातेदार किती झाले माहितीये का? पाच हजार. त्यांना एक रुपया दमडी हे मिळालेला नाही, परतावा मिळाला नाही. आज तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतो, आमच्या जागा एमआयडीसी माझ्या पिंपरी चिंचवड शहरात सांगतोय, स्थानिक भूमिपुत्रांच्या सांगतोय, M I D C, P C N D T, P M R D, C M E, red zone. अध्यक्ष महोदय, एमआयडीसी या पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी एमआयडीसी माझ्या पुणे जिल्ह्यात आहे. माझ्या शेतकऱ्यांची आहे, माझ्या पुणे जिल्ह्यातल्या स्थानिक भूमिपुत्रांची आहे. काय काम करतो माझा शेतकरी, माझ्या तो भूमिपुत्राचा मुलगा काय काम करतो? त्याची स्वतःची जागा, त्याच्या वाडवडिलांची जागा, हे अक्वायर झालेल्या जागा, त्याच्यामध्ये बाहेर पाण्याची टपरी टाकतो. का टाकतो टपरी? तर त्या कंपनीत लागणारं जे शिक्षण आहे ते त्याला या आरक्षणामुळे घेता नाही आलं. या आरक्षणामुळे घेता नाही आलं त्याला हे शिक्षण. टपरी टाकून बसतो, कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला जातो. अरे जागेचा मालक कॉन्ट्रॅक्टमध्ये का, आणि त्याच कंपनीमध्ये या भारतातले अनेक लोक येतात आणि स्वतःचं आयुष्य घडवतात. त्याच कंपनीमध्ये ज्या जागा आमच्या पीएमआरडी मध्ये गेल्या, पीसीएनडीटी मध्ये गेल्या, तिथं मोठमोठ्या बिल्डिंगी झाल्या. त्या बिल्डिंगचा सेक्युरिटी म्हणून आमचा मराठी माणूस काम करतो, ज्याच्या जो जागेचा मालक येतो. त्यात राहणाऱ्या लोकांना महापालिकेनं वेग आपलं शासनानं वेगवेगळ्या माध्यमातून, म्हाडा असेल, प्राधिकरण असेल, फार ड्रॉच्या माध्यमातून आरक्षणाच्या निकर्षावर निष्कर्षावर त्यांना घरं दिली आणि त्या जागेचा मालक त्या बिल्डिंगचा वॉचमॅन म्हणून काम करतो. आज पिंपरी चिंचवड महापालिका असेल किंवा या महाराष्ट्रातली कुठली स्थानिक स्वराज्य संस्था घ्या, त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा विकास आराखडा घ्या, त्या विकास आराखड्यामध्ये जी जी विकास प्रकल्प होता, जे जे विकास प्रकल्प होता, रस्त्यापासनं तर मोठमोठ्या प्रकल्पापर्यंत सगळ्या जागा मराठी समाजाच्या आहेत, सगळ्या जागा मराठा समाजाच्या आहेत. आणि त्यांना काय जागीरदार, पाटील, देशमुख, आणि अन्याय केला त्यांनी. काय अन्याय केला सांगा मला, काय अन्याय केला? जागा दिला स्वतःच्या वाडवडिलांच्या, स्वतःच्या वाडवडिलांच्या जागा दिल्या. अध्यक्ष महोदय, आज एका घरामध्ये ज्यावेळेस जागा गेल्या, तुम्हाला माझं पण उदाहरण सांगितलं ना तर तुम्हाला या सभागृहातला अजून एक सदस्य आहे, ते परत राजकारणात गेल्यात होय. अध्यक्ष महोदय, सेंट्रल गव्हर्नमेंट संरक्षण खात्याच्या रेड झोन सीएमई याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आमची गावाच्या गावं संपली. का आम्हाला त्याचं दुःख नाही आलं? आमच्या गावच्या जमिनी या संरक्षण विभागासाठी गेल्या. भूमिहीन झाले आमचे शेतकरी, भूमिहीन, राहायला घरं नाही राहिली. आम्ही ज्यावेळेस अधिवेशनाला आलो, अधिवेशनाला आलो त्याच्या आदल्या दिवशी त्या रे प्राधिकरणामध्ये बाधित झालेल्या लोकांनी आम्हाला अक्षरशः हात जोडून प्रेस घेतली, आमच्या पुढल्या पिढीचं कल्याण करा, पुढल्या पिढीचं कल्याण करा. अध्यक्ष महोदय, जर आमचा स्थानिक भूमिपुत्र जर तिथं रिझ्यूम गेला ना, स्वतःचा बायोडाटा घेऊन गेला एखाद्या कंपनीत, तर त्या पाहिलं जातं कुठं आहे, स्थानिक आहे का, नोकरीला नाही घेत त्याला, नोकरीला घेत नाही. कारण याच सगळ्यांनी या साठ वर्षात ज्यांनी राजकारण केलं त्यांनी स्थानिक स्थानिक या शब्दाची व्याख्या अशी केली, जो पंधरा वर्ष इथं राहतो तो स्थानिक. मग भूमिपुत्रांनी काय करायचं सांगा, भूमिपुत्रांनी काय करायचं? ज्या एमआयडीसीच्या जाग एमआयडीसी उभे राहिल्या, कंपन्या उभ्या राहिल्या, औद्योगिक मोठी वास्तू उभी राहिली, त्यांनी बाहेरून बघायचं. अध्यक्ष महोदय, हे जे विष कालवलं जाते ना, हे विष कालवणारी एक अदृश्य शक्ती आहे, ही आता कळालेली आहे, लोकांना लक्षात आलेली आहे. बघा, मी तुम्हाला सांगतो, तीन दिवस झालं प्रत्येक जण उठतोय, म्हणजे इकडं नाही तिकडच उठतोय आणि काय म्हणतोय, मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून शपथ घेतली. यांनी तर पाय म्हणजे देव पाण्यात ठेवले असतील, आरक्षण मिळवत नाही म्हणून.
प्रामाणिकपणा आहे का नाही काय? कुठल्या गोष्टीबद्दल आपण काय करतो, आपण ज्या आपण जे राजकारण करतो, ज्या राजकारणामुळं समाजा समाजात द्वेष निर्माण होणार आहे, त्यांनी समाज उद्ध्वस्त होणार आहे, महाराष्ट्र उद्ध्वस्त होणार आहे, याच्या आधी बिलकुलही बिलकुल त्यांना तमाच राहिलेली नाही. फक्त डोक्यात राजकारण राजकारण राजकारण, बाकी काहीच नाही राहिलेलं. अध्यक्ष महोदय, अशा वृत्तींना आपल्याला ठणकावून सांगावं लागणार आहे, या गोष्टीमध्ये राजकारण करू नका. आमच्या टीमनी, सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या टीमनी सांगितलं, देवेंद्रजींनी काय केलं त्याच्यावर एक सदस्य तिकडनं बोलले, हे आरक्षणासंदर्भातलं बिल आहे का आपल्या नेत्याची वाहवा करण्याचं बिल आहे? हे आरक्षणाचं बिल आहे, हे आरक्षणाचं समर्थन करण्या आपलं सॉरी आरक्षणाचा प्रस्तावाचं बिल आहे, प्रस्तावाचा ठराव आहे, आमचं समर्थन त्याला आहे, तुमचं पण असलं पाहिजे आणि आहे ते पण तुम्ही सांगताय. अहो, तुम्ही समाजामध्ये तेढ लावली, ज्यावेळेस समाजा समाजात भांडणं लावली, ओबीसी आणि मराठा असं जर जेव्हा वेगळं वर्गीकरण केलं, त्याचा ते ज्यावेळेस केलं त्यावेळेस जो लोकांमध्ये संशय निर्माण केला ते काय होतं? ते काय होतं? मराठा समाजाला सांगितलं, देवेंद्रजी म्हणतात काही झालं तरी आरक्षण देणार नाही. ओबीसी समाजाला सांगितलं, मराठा समाजाला देवेंद्रजी ओबीसी समाजामध्ये जाणार. अरे हे काय राजकारण आहे तर काय? आज जितके शानपणाने सगळे बोलत होते ना, नंतर नंतर त्यांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जर जो आजचा शानपणा जर दाखवला ना तिथं, तर वादच होणार नाही कुठल्या समाजा समाजामध्ये, वादच होणार नाही कुठल्या समाजा समाजामध्ये. प्रत्येक समाजाला समजू शकतो एवढी ताकद यांच्यामध्ये आहे. फक्त आग लावायची कामं बंद केली नाही, काडी लावायची तर वादच होणार नाही. सर, एकमुखाने सगळ्यांचं म्हणणं आहे, मी ऐकतो एकमुखाने सगळ्यांचं म्हणणं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीचं कट न करता मिळालं पाहिजे. त्याच्या विरोधात कोण आहे? कोण आहे त्याच्या विरोधात? दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकही विरोधात नाही. ओबीसीचं कमी करायचं नाही, मराठ्यांचं सेपरेट करायचं, याच्या वाप याच्या याच्या व्यतिरिक्त स्टेटमेंटच नाही कुणाचं, ना मुख्यमंत्र्याचं, ना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं, ना मंत्र्यांचं, ना कुठल्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी कुठल्याच आमदाराचं नाही. मग का वाद लावायचा प्रयत्न करतात ही मंडळी? ही अशांतता निर्माण करण्यामागचं कारण काय? ही आहे ना एक प्रकारची आसुरी, आपण म्हणतो ना आसुरी एक बुद्धी त्यांच्यामध्ये आलेली आहे. त्यांना सहन होत नाहीये, सहन होत नाहीये. अध्यक्ष महोदय, इतक्या प्रमाणात त्यांनी चुकीचे चुकीचे मेसेज हे ओबीसी आणि मराठा समाजामध्ये दिलेले आहे.
आज ते शेवटला म्हणतायत की आमची प्रार्थना आहे, त्यांनी आवेशामध्ये शपथ घेतली किंवा कॉन्फिडन्सने घेतली तर ती पूर्ण व्हावी. काय गरज काय? शपथ घेतली बास ना. तुम्ही टिंगल उडवताय काय मग मुख्यमंत्र्यांची टिंगल उडवताय? अरे कोविड सारखी महामारी आपण सगळ्यांनी पाहिली आहे, देशाने जगाने पाहिली कोविड सारखी महामारी. त्यावेळेस आमच्यासारखे कार्यकर्ते जेव्हा दवाखान्यात जात होते ना, तेव्हा कुठला पेशंट म्हणत नव्हता मला प्लाझ्मा प्लाझ्मा जो भरायचा तो ओबीसीचा भर, ओपनचा भर, मला व्हेजचा भर, जो माळकऱ्याचा भर, मला हे खाणारा भर, असं कोण म्हणत नव्हतं. स्वतःचा जीव वाचवायचा प्रयत्न करत होतं. ही माणुसकी या महाराष्ट्राने जपलेली आहे, ही भारताने जपलेली आहे. आणि अशा या महाराष्ट्रात, अशा या भारतात अशी काही विध्वंसक लोक आहेत की आसुरी वृत्तीची लोक आहेत की त्यांना फक्त डोक्यात राजकारण सुचतं, राजकारण सुचतं. आणि अशा टायमाला अध्यक्ष महोदय, माझी कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे दोन्ही म्हणजे आदरणीय भुजबळ साहेबांना, आदरणीय वडेट्टीवार साहेबांना आणि आदरणीय जरांगे पाटील साहेबांना कळकळीचे हात जोडून विनंती, हा महाराष्ट्र एक संघ राहिला पाहिजे, अन्याय कुठं होणार नाही. आणि परत त्याच्यात पुढे जाऊन सांगतो अध्यक्ष महोदय, सगळे विरोधी पक्षाचे काय म्हणतात, आम्हाला दिल्लीला घेऊन चला, आम्हाला दिल्लीला घेऊन चला. का दिल्लीला घेऊन चला? मोदीजींकडे. मोदीजींच्या नावाने वरडणार, गृहमंत्र्यांच्या नावाने वरडणार, त्यांना पाहिजे तसं सोयीस्कर राजकारण करणार. अरे जर दंगल झाली तर माझा मराठा समाजाचा माणूस जाणार, त्याला दुखापत होणार, तो जेलमध्ये जाणार. ओबीसी समाजाची दंगल झाली त्याचा त्या ओबीसी समाजाचा माझा बांधव त्यामध्ये अडकला जाणार, त्याला जखम होणार, त्याच्या कुटुंबाला त्रास होणार. पण हे सगळं मान्य आहे त्यांना, पण त्यांचं राजकारण झालं पाहिजे या भूमिकेवर ते ठाम आहेत. अध्यक्ष महोदय, थोड्या वेळापूर्वी मी माझं जे मत मला बोलायचं होतं ते मी आज बोलतो. पन्नास पन्नास साठ साठ वर्ष या लोकांनी ज्यांनी आमच्या अगोदर भाषणं केलेत, पन्नास पन्नास साठ साठ वर्ष या राज्याचं नेतृत्व केलंय. आज ही वेळ आमच्यावर येते, मागं बसलेलो आम्ही सगळ्यांवर. मराठा आरक्षणावर बोलण्यासंदर्भात, ओबीसी आरक्षणावर बोलण्यासंदर्भात, धनगर आरक्षणावर बोलण्यासंदर्भात आमच्यावर वेळ येते. मग पन्नास साठ वर्षांनी केलं काय? यांनी केलं काय? तर यांच्यामध्ये कुवत होती, यांच्यामध्ये एवढा टॅलेंट होता, एवढे हुशार होते. आणि जर यांच्यामध्ये म्हणजे आपण काय म्हणू शकतो त्यांना की यांना जर हा नाही नाही यांची बुद्धी म्हणजे यांचा मेंदू इतका जर प्रखर होता तर मग साठ वर्ष का आमच्यापर्यंत का आले आरक्षणाचं? आरक्षणाचं का आलं आमच्यापर्यंत? का समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झाली? अहो काही लोक तर अशी आहेत, इकडे ओबीसीच्या स्टेजवर पण बोलणार, इकडे मराठा समाजाच्या स्टेजवर पण बोलणार. अहो आम्ही ज्या विचार प्रवाहामध्ये काम करतो त्याच्यामध्ये काही काही प्रसंग असे आहेत, ज्यावेळेस आम्ही लव जिहाद या विषयावर काम करतो ना, त्यावेळेस फक्त ती मराठा समाजाची मुलगी आहे म्हणून आम्ही तिला वाचवत नाही. ती माझ्या महाराष्ट्रातल्या अठरा पगड जाते बारा बलुतेदाराची ही मुलगी आहे, ती माझी बहीण आहे, माझी घरातली कन्या आहे म्हणून आम्ही तिला वाचवतो. हा भाव आमच्या मनामध्ये आहे. आणि ही लोक समाजा समाजामध्ये भांडणावाची कामं करतात. लहानपणापासून आम्ही ओबीसी समाजाचे माझे मित्र आहेत. आज जर त्यांची नावं इथे घेतली तर मला वेळ म्हणजे यादी कमी पडेल. एस सी समाजाचे माझे मित्र आहेत. काल आम्ही म्हणजे या विषयावर आम्ही सगळेजण चर्चा करत होतो. आपल्याला आपल्या गावात आपल्या मतदारसंघामध्ये याच्यावर चर्चा करावं लागणार आहे. अध्यक्ष महोदय, आरक्षण का पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण का पाहिजे, या विषयावर मी एक शेवटचा बोलतो आणि माझं हे बंद करतो. अध्यक्ष महोदय, आरक्षण हे मराठा समाजाला का पाहिजे? नोकरीमध्ये पाहिजे, शिक्षणामध्ये पाहिजे. नोकरीमध्ये का पाहिजे? दोन हजार एकोणीस ते दोन हजार आपलं सरकार येतोवर अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंटमध्ये नोकरी मिळत नाही पहिली गोष्ट मराठा समाजाच्या माणसाला. लगेच शंभर जागा निघाल्या तर त्यातल्या दोन जागा मराठा समाजासाठी असतात ओपनसाठी. अध्यक्ष महोदय, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस तेवीसच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे आपलं सरकार येस तोपर्यंत अध्यक्ष महोदय यांनी दोन वर्ग तीन आणि वर्ग चार मध्ये जे मराठा समाजाची लोक काम करतात त्यांच्या वारस हक्कावर जी लोक कामाला लागणार आहेत, अनुकंपावर जी लोक कामाला लागणार आहेत, ती लावण्याचा म्हणजे ती न लावण्याचा निर्णय या सरकारने घेतला. हे मराठ्यांचं नुकसान नाही. वर्ग क्रम तीन आणि चार मध्ये उद्या जर आमचे वर्ग तीन आणि चार मधले काम कर्मचारी मराठा समाजाचे त्यांनी जर राजीनामा दिला तर त्याच्या जागेवर वारस घ्यायच होते, यांनी ते बंद केलं. हे चालू का नाही केलं? एवढंच जर आरक्षण थोडं लांब ठेवा, पण हे जर तुमच्या हातात होतं, वर्ग चार मध्ये सुद्धा जर एखादा कर्मचारी मराठा समाजाचा जर ऑन ड्युटी गेला तर त्याला त्याच्या वारसाला कामाला घेता येत नाही. ही परिस्थिती मराठा समाजाची करून ठेवली आहे. नोकरीमध्ये जर आरक्षण नोकरीमध्ये, अहो आम्ही म्हणत नाही हो की तुम्ही आम्हाला बाकीच्यांसारखं म्हणजे आम्हाला अजून काय जास्त जास्त सवलती द्या, आम्हाला नोकरी, शिक्षण. अध्यक्ष महोदय, शिपायाच्या भरतीसाठी शिपायाच्या भरतीसाठी मराठा समाजाचा एम ई झालेला मुलगा, मास्टर ऑफ इंजिनियर झालेला मुलगा शिपायाच्या परीक्षेसाठी उभा राहतो, शिपायाच्या परीक्षेसाठी. ही शोकांतिका आहे मराठा समाजाची.
याच्यासाठी आरक्षण पाहिजे, याच्यासाठी आरक्षण पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी कळकळीचे हात जोडून विनंती करतो सगळ्या नेत्यांना, कुणी कुणाचं आरक्षण घेणार नाही, कुणी कुणाचं आरक्षण पळून नेणार नाही, ज्याचा त्याला हक्क मिळणार आहे. फक्त एक विनंती आहे, या महाराष्ट्र जो एक संघ आहे, एक विचाराने चाललेला आहे. मी एक संघ म्हणतो, एक विचाराने म्हणतो, पुरोगामी म्हणत नाही कारण मी एवढा मोठा नाही. एक संघ जो आहे एकमेकाच्या सुखदुःखात जसं आजपर्यंत राहिलो, अहो म्हणजे हे डोक्यात कल्पनाच येत नाही आमच्या सारख्यांची. आम्हाला सगळ्यांना एकत्र राहायचंय, तुम्हाला राहायचं का नाही तुम्ही ठरवा. जे नेते मंडळी हे बोट म्हणजे आग लावायची कामं करतात त्या नेते मंडळींना विचारा तुम्हाला एकत्र राहायचं का नाही राहायचं. पण या महाराष्ट्रातला सगळ्या जाती धर्माचा माणूस एकत्र राहण्यासाठी तयार आहे, एकत्र राहण्यासाठी तयार आहे. कुणाचा हक्क कुणी नेणार नाही आणि कुणाचा हक्क कुणी तोडणार नाही. माझी या सभागृहाच्या माध्यमातून, आजच्या या प्रस्तावाच्या माध्यमातून मी ठामपणे सांगतो, आपण सगळ्यांनी एक मोठ्या ताकदीनं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मागे ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. सगळ्या पक्षाच्या सगळ्या प्रतिनिधींनी उभं राहिलं पाहिजे. एक संदेश महाराष्ट्राचा या आरक्षणाच्या निर्णयाच्या माध्यमातून पूर्ण देशाला जाईल. या महाराष्ट्राचं एकत्र झालेलं, एकरूप झालेलं स्वरूप हे एक उदाहरण होईल या देशासाठी. आणि म्हणून कळकळीची विनंती करतो सगळ्यांना, कुणी राजकारण न करता, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता या प्रस्तावाला सगळ्यांनी मंजुरी द्यावी. मी या प्रस्तावाला मंजुरी देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.